बोलो येशू मसीह की. या प्रार्थना करूया. स्वर्गीय पिता, प्रभू येशूच्या पवित्र नावामध्ये आम्ही सर्व लेकरं मिळून तुला धन्यवाद देतो. आज या ख्रिसमसच्या दिवशी प्रभू तू आम्हाला एकत्र केलं तुझ्या दैवी उपस्थितीमध्ये. तुझ्या आम्ही सर्वजण आभार मानतो, तुझ्या पवित्र नावाची आम्ही स्तुती करतो. प्रभू आज ही सर्व उपासना तू आशीर्वादित करत आहे, त्याबद्दल आम्ही सर्व लेकरं मिळून तुझ्या पवित्र नावाला धन्यवाद देत आहोत. पुन्हा एकदा प्रभू, ख्रिसमस काय आहे, नाताळ काय आहे, प्रभू आज आम्हाला समजू दे आणि आमचं जीवन तुझ्या गौरवासाठी जीवन जगण्यासाठी उभं कर. प्रभू येशूच्या नावात आम्ही प्रार्थना मागतो. बोला सगळेजण आमेन. बोलो येशू मसीह की. सो देवाच्या वचनाकडे आपण जाऊया. थोडा वेळ आपल्यामध्ये आहे आणि आपण मत्तयचं शुभवर्तमान याचा अध्याय क्रमांक दुसरा काढूया. प्लीज ज्यांच्याकडे बायबल आहे कृपा करून त्यांनी देवाच्या वचनाकडे या. पवित्र शास्त्र आपण खोलूया. किती लोक आज आनंदित आहेत? सगळेजण म्हणा, मी आनंदित आहे कारण मी प्रभूच्या उपस्थितीमध्ये आहे. सगळेजण म्हणा, मी आनंदित आहे कारण मी प्रभूच्या उपस्थितीमध्ये आहे. हालेलुया. या मत्तय शुभवर्तमान अध्याय क्रमांक 2 कडे आपण जाऊया आणि काही वचन आपण त्यामधून वाचूया. प्लीज 1 पासून आपण 5 वचनापर्यंत आपण वाचूया.
हेरोद राजाच्या काळात यहुदियातील बेथलेहेमात येशूच्या जन्मानंतर पहा, पूर्वेकडून मागी लोक यरूशलेमेस येऊन विचारपूस करू लागले की यहुदांचा राजा जन्मास आला तो कोठे आहे? कारण आम्ही पूर्व दिशेस त्याचा तारा पाहून त्याला नमन करावयास आलो आहोत. हेरोद राजाने हे ऐकले तेव्हा तो व त्याच्याबरोबर सर्व यरूशलेम घाबरून गेले आणि त्याने प्रजेचे सर्व मुख्य याजक व शास्त्री यांना जमवून विचारले की ख्रिस्ताचा जन्म कोठे व्हावयाचा आहे? ते त्याला म्हणाले, यहुद्यातील बेथलेहेमात, कारण संदेष्ट्यांच्या द्वारे असे लिहिलेले आहे.
बोलो येशू मसीह की. तर आज संपूर्ण जगामध्ये 25 डिसेंबर ख्रिसमसचा दिवस म्हणून सेलिब्रेशन केला जातो. 15 दिवस, महिनाभर, कोणाचे 2 महिने असा ख्रिसमस सेलिब्रेशन केला जातो. परंतु आज भरपूर लोकांना ख्रिसमस काय आहे हे माहिती नाहीये, नाताळ काय आहे हे पण आज लोकांना ठाऊक नाहीये.
जगामध्ये तुम्ही आणि मी जर गेलो तर तुमच्या आणि माझ्या लक्षात येईल की जगातल्या लोकांना विचारलं की तुला नाताळ माहित आहे का, तो म्हणतो नाताळ मला माहित नाही. ख्रिसमस माहित आहे का? ख्रिसमस मला माहित नाही. त्यांना विचारलं ना सांता क्लॉज तुला माहित आहे का, ते म्हणतात माहित आहे आम्हाला. देवाच्या लोकांनो, आम्हाला सत्य समजणं फार महत्वाचं आणि फार गरजेचं आहे. तर या ठिकाणी प्रभू येशू ख्रिस्ताचा जो जन्म आहे, बायबलच्या वचनामध्ये त्याची तारीख नमूद केलेली नाहीये की 25 डिसेंबरला प्रभू येशू ख्रिस्ताचा जन्म झालेला आहे. पण बायबलमध्ये असं म्हटलेलं आहे की थंडीच्या दिवसामध्ये प्रभू येशू ख्रिस्ताचा जन्म झालेला आहे. येशू मसीह की थंडीच्या दिवसामध्ये प्रभू येशू ख्रिस्ताचा जन्म झालेला आहे. आणि देवानं योहान 3:16 मध्ये लिहिलं आहे की देवानं आपल्या पुत्राला म्हणजे प्रभू येशू ख्रिस्ताला या जगामध्ये पाठवलं आहे. हालेलुया. या जगात देवाने आपल्या पुत्राला पाठवलं आहे. कशासाठी पाठवलं आहे? तर देवाच्या वचनात लिहिलं आहे, मनुष्याचं नातं देवाबरोबर तुटलेलं होतं. आणि आम्ही पाहतो की पहिल्या मनुष्याने पाप जगामध्ये आणलं आणि परमेश्वराच्या आज्ञेचं त्यांनी उल्लंघन केलं. आणि देवाची आणि माणसाची बायबल सांगते की ताटातूट झाली, त्याचं रिलेशन देवाबरोबर बिघडून गेलं. आणि मग देवाला निर्णय घ्यावा लागला की तो म्हटला की माझ्या पुत्राला म्हणजे प्रभू येशू ख्रिस्ताला या जगामध्ये मी पाठवल. आणि मग तुम्ही आम्ही पाहतो पिता आणि पुत्र दोघ जणांनी मिळून डिसिजन घेतलं. आणि पुत्र म्हणजे प्रभू येशू ख्रिस्त योहान 3:16 वचनाप्रमाणे बायबल सांगते जगामध्ये गाईच्या गोठ्यामध्ये पवित्र आत्म्याच्या सामर्थ्यानं मरियाच्या पोटामध्ये त्याचा जन्म झालेला आहे. आणि त्याचा जन्म यासाठी झालेला आहे. जर तुम्ही वाचलं म्हणजे शुभवर्तमान याचा पहिला अध्याय आणि 21 वचनामध्ये त्याचं मेन रिझन आणि मेन कारण तुम्हाला आणि मला बघायला मिळतं. यस, वाचूया. मत्तयाचं शुभवर्तमान याचा पहिला अध्याय आणि वचन क्रमांक 21 आपण वाचूया.
तिला
पुत्र होईल म्हणजे मरियाला पुत्र होईल
आणि त्याचे नाव तू येशू असे ठेव.
आणि त्याचे नाव मरियाला तो देवदूत म्हटला, त्याचे नाव तू येशू असे ठेव,
कारण तोच आपल्या प्रजेला त्याच्या पापापासून तारील.
तोच आपल्या प्रजेला किंवा आपल्या लोकांना किंवा इस्रायल लोकांना पापापासून मुक्त करील. आमेन. आणि बायबलच्या वचनामध्ये लिहिलं आहे ही खरी सुवार्ता आहे.
लक्ष द्या, येशूचं या जगामध्ये येण्याचं कारण काय आहे? तर पवित्र शास्त्रामध्ये लिहिलं आहे की मनुष्याला पापापासून मुक्ती देण्यासाठी. म्हणा सगळेजण आमेन. आणि बायबल सांगतंय त्याचं नाव काय ठेव? म्हणा सगळेजण येशू. जोराने म्हणा येशू. वरखेडमध्ये म्हणा येशू. सगळ्यांना म्हणा येशू. अरे चिल्लाओ जोर से येशू, और जोर से चिल्लाओ. तारणाऱ्याचं नाव असं जोमात घ्या. हालेलुया. तारणारा तो जन्मला आहे, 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 तारणारा तो जन्मला
आहे,
तारणारा तो जन्मला
आहे, तारणारा तो जन्मला आहे.
आज इस्रायल लोक पहिले साक्षीदार आहेत आणि आज इस्रायल नंतर म्हणजे देवाच्या लोकांच्या नंतर पूर्ण महाराष्ट्रभर प्रभू येशू ख्रिस्तावरती विश्वास ठेवणारे प्रत्येक लोक प्रभू येशूच्या नावामध्ये साक्षीदार आहे. म्हणा, मी साक्षीदार आहे. आणि तुम्ही आज या ठिकाणी काय येऊन बसलो माहित आहे का? कारण प्रभू येशू ख्रिस्तानं तुम्हाला आणि मला आपल्या पापातून मुक्त केलेला आहे. म्हणा सगळेजण आमेन. खरं कारण बायबलमध्ये हाच उत्तर तुम्हाला आणि मला बघायला मिळतं. येशू ख्रिस्ताचा जन्म याच कारणास्तव झालेला आहे की आज महाराष्ट्रामधून, भारत देशामधून आणि वरखेड गावामधून जेवढे लोक आज प्रभू येशू ख्रिस्ताच्या रक्ताचे साक्षीदार आहे त्यांना ख्रिसमस सेलिब्रेशन करण्यास आनंद वाटेल. अजून जे लोक पापामध्ये आहे, अजून जे लोक शापामध्ये आहे, अजून जे लोक करणी जादू टोण्यामध्ये आहे, अजून जे लोक गुलामगिरीमध्ये आहे, त्या लोकांना ख्रिसमस काय आहे अजून त्यांना माहित नाहीये. जगातल्या लोकांना देखील ख्रिसमस काय आहे हे माहित नाहीये. पण बायबलच्या वचनामध्ये लिहिलं आहे, आपण खरा ख्रिसमस सेलिब्रेशन करतो. मी नेहमी सांगतो लोकांना, आपला ख्रिसमस एक दिवसाचा नाहीये. मी नेहमी सांगतो लोकांना, ख्रिसमस येईल, 25 तारीख येईल आणि 25 तारीख जाईल, कॅलेंडर येईल आणि कॅलेंडर पुन्हा बदलला जाईल. 2024 वर्षाचा एंडिंगचा दिवस होत आलेला आहे. म्हणजे 2024 वर्ष होत आले, 2024 वर्ष होत आले की प्रभू येशू ख्रिस्ताचा जन्म या जगामध्ये झालेला आहे.
कोणासाठी झाला? आमच्या पापी लोकांसाठी झाला. कोणासाठी झाला? आमच्या पापी लोकांच्या तारणासाठी झाला. कोणासाठी झाला? आमच्या पापी लोकांच्या उद्धारासाठी झाला. आणि देवानं उद्धाराचं काम पूर्ण केलेलं आहे. आज आम्ही पापी नाहीये, तर आज आम्ही उद्धार किंवा तारण पावलेले लोक आहोत. येशू मसीह की. म्हणून आज आम्ही तारण पावलेले लोक एक दिवस नाही, रोज आणि रोज ख्रिसमस सेलिब्रेशन केला पाहिजे. म्हणा सगळेजण आमेन. रोज ख्रिसमस आम्ही काय केला पाहिजे? सेलिब्रेशन केला पाहिजे. रोज ख्रिसमस आम्ही साजरा केला पाहिजे. का? बायबल सांगतंय, पौल म्हणतो की प्रभू मध्ये रोज आनंद करा. जे लोक आज पापातून बाहेर निघलेले आहेत, देवाच्या उपस्थितीमध्ये आलेले आहेत, देवाच्या पायाजवळ आलेले आहेत, देवाच्या चरणाजवळ आलेले आहेत, ते रोज ख्रिसमस साजरा करतील. मंडळी म्हणेल आमेन. रोज ख्रिसमस साजरा करतील, रोज त्यांचा नाताळ असेल. बायबलमध्ये लिहिलं आहे, तुम्हाला मला अनेक स्टोऱ्या माहित आहे. तुम्हाला मला माहित आहे, ज्यावेळेस मार्था आणि मरियाचा भाऊ लाजर मरण पावला, स्टोरी माहिती आहे सगळ्या जणांना. आणि बायबलच्या वचनात लिहिलंय, लाजर मरून 4 दिवस झाले होते. आणि मग येशू ख्रिस्त 4 दिवसाने बायबलच्या वचनात लिहिलंय त्या ठिकाणी आलेला आहे. आणि मग आम्ही पाहतो की त्यांनी लाजराला काय केलेलं आहे? बोला, काय केलेलं आहे? जिवंत केलेला आहे. आणि मरिया आणि मग दुसरी बहीण काय मार्था, ती म्हणत असेल, माझा हाच नाताळ आहे की आज माझा भाऊ मृतातून प्रभू येशूने जिवंत केलेला आहे. याला म्हणतात नाताळ. हालेलुया. मेलेल्या मनुष्याला पुनरुत्थित करणं, नवजीवदान देणं आणि त्या दोन बहिणीचे अश्रू पुसून टाकणं आणि त्या बहिणीला खरा तारणारा परमेश्वर प्रभू येशू ख्रिस्त आहे हे कळणं, याला म्हणतात खरा नाताळ. येशू मसीह की. तुम्ही जर जक्कईच्या जीवनामध्ये जर पाहिलं तर जक्कईच्या जीवनावरून देखील तुम्हाला आणि मला बघायला मिळेल. जक्कईच्या जीवनात येशू नव्हता. बायबलच्या वचनात लिहिलंय, पापी जीवन जगणारा होता, लोकांना लुबाडणारा होता, लोकांना फसवणारा जक्कई होता, मोठा श्रीमंत माणूस झाला. पण बायबलच्या वचनात लिहिलं आहे, एक दिवस येशूला पाहायला झाडावरती चढला. हालेलुया. जसा येशूला पाहायला झाडावर चढला, येशू पण त्याच्या जवळ गेला आणि जक्कईला त्याने हाक मारली. आणि जक्कई बायबल सांगते झाडावर उडून उतरून खाली त्याने काय टाकली? म्हणा उडी टाकली. आणि जशी त्याने उडी टाकली, तो म्हणतो प्रभूला की प्रभू माझ्या घरी चल.
Hallelujah. Listen to me, ऐका. तो म्हणतो, प्रभू आज माझ्या घरी चल. आणि प्रभू त्याच्या घरी आला. आणि बायबल सांगते, जे त्याने लुटवलेलं होतं, लोकांना फसवलेलं होतं, ते गोर गरिबांना आणि लोकांना त्याने चौपट वाटून टाकलं. का? त्याच्या जीवनाला काय मिळालं? तारण मिळालं. जक्कईने बायबलच्या वचनात लिहिलं आहे, जे काही त्याचं जीवन होतं ते जीवन त्याचं बदललं आणि त्याने प्रभू येशू ख्रिस्ताचा आपल्या जीवनामध्ये मान आणि सन्मान आणि आदर केलेला आहे. हे आहे खरा ख्रिसमस. आज आपलं जुनं जीवन आम्ही सोडलं पाहिजे. येशू मसीह की. जर तुम्ही अब्राहमामध्ये जुन्या करारामध्ये आले तर तुम्हाला आणि मला माहिती आहे की अब्राहम आणि साराने नाताळ कसा साजरा केला. हे का बोलू देत होतो? देवाचा आत्मा आमच्या संग बोलत आहे. अब्राहम आणि सारेला लेकरू नव्हतं. किती वर्ष लेकरू नव्हतं आम्हाला ठाऊक आहे, पण बायबलच्या वचनात लिहिलेलं आहे, देवाने त्यांना म्हटलं होतं की मी तुम्हाला लेकराचा आशीर्वाद देईन. आणि 25 वर्ष सेवा कार्य करत असताना 25 वर्ष अब्राहम आणि साराने लेकराची सेवा कार्य करत असताना वाट पाहिली आणि देवानं जे त्यांना अभिवचन दिलेलं आहे, बायबल सांगते ते अभिवचन पूर्ण झालं आणि देवाच्या वचनात लिहिलं आहे की त्यांना देवानं आपलं लेकरू दिलं. हालेलुया. इसहाक देवाला त्यांना दिला आणि अब्राहम आणि साराने ख्रिसमस नाताळ सेलिब्रेशन केला. का? देव आपल्या वचनाला जागरूक आहे. म्हणा सगळे, देव आपल्या वचनाला नेहमी जागा राहतो. हालेलुया. किती लोक जागे आहेत? तुम्ही देवाबरोबर जागे राहा, देव पण तुमच्या बरोबर जागा राहणार आहे. जर तुम्ही नवीन करारामध्ये पुन्हा आले तर तुम्हाला आणि मला समजून येईल की शंभरोनी स्त्री आहे आणि शंभरोनी स्त्री कुठं आली एक दिवस? बोला ना, कुठं आली ती? विहिरीवरती पाणी भरायला आली आणि प्रभू येशू ख्रिस्ताचं आणि तिचं काय झालेलं आहे? संभाषण झालं, बोलणं झालेलं आहे आणि प्रभूने तिचं सगळं भविष्य तिला सांगून टाकलं. आणि मग ती काय म्हणत आहे? मी विहिरीवरती पाणी भरायला गेले आणि त्या ठिकाणी मसीहा म्हणजे उद्धार करणारा, तारणारा मला भेटला आहे. हालेलुया. आणि जसं जसं येशू तिच्यासंग बोलू लागला, बायबल सांगते उबळ्या तिच्या हृदयामध्ये फुटल्या आणि तिला कळालं की माझा तारणारा माझ्या जवळ येऊन उभा राहिलेला आहे.
तिना बायबलच्या वचनात लिहिलंय, अशा प्रकारे ख्रिसमस सेलिब्रेशन केला, नाताळ सेलिब्रेशन केला. आपलं पाप बायबलच्या वचनात लिहिलंय, तिना सोडून दिलं. जर तुम्ही यौवनाच्या पुस्तकामध्ये आले, 8व्या अध्यायामध्ये जर तुम्ही आम्ही वाचलं, बायबल सांगले दोन स्त्री आणि पुरुष एक दिवस व्यभिचार करताना पकडण्यात आले आणि देवाच्या वचनामध्ये असं म्हटलेलं आहे, येशू ख्रिस्तासमोर त्या दोघा जणांना घेऊन नाही आले, फक्त एका बाईला घेऊन आले. आणि परमेश्वराच्या वचनामध्ये लिहिलं आहे, काय म्हणाला त्या ठिकाणी सगळे लोक दगड घेऊन आले होते. कोणाला मारायला दगड घेऊन आले होते? शिक्षा तर दोघा जणांना व्हायला पाहिजे, बरोबर आहे ना? मार दोघा जणांना मिळायला पाहिजे होतं, पण येशूची परीक्षा त्या ठिकाणी घेण्यात आली. आणि देवाच्या वचनामध्ये लिहिलेलं आहे, मध्यभागी येशू ख्रिस्त उभा राहिला, चारी बाजूकडून लोक समुदाय जमला आणि लोकांच्या हातात दगड होते. हालेलुया. आणि लोक काय करणार होते? आता जर येशू ख्रिस्त चुकला, या बाईला जर त्यांनी शासन केलं नाही किंवा शिक्षा केली नाही, तर तो काय म्हणायचा? या बाईला पण दगड मारायचा आणि येशू ख्रिस्ताला पण दगड मारायचा आणि येशू ख्रिस्ताला पण मारून टाकायचं आणि या बाईला पण. बायबलच्या वचनात लिहिलं, येशू ख्रिस्त जमिनीवरती काहीतरी लिहू लागला. तो खाली बसला, तो जमिनीवरती लिहू लागला आणि त्यांनी लिहिलं पहिलं नाव शमुवेलाचं. शमुवेलाने पाप केलं नाही का? दुसरं नाव आहे दाविदाचं. जुन्या काळामध्ये दाविदाने पाप केलं नाही का? तिसरं नाव कोणाचं लिहिलं असेल? शमशोनाचं. शमशोनाने पाप केलं नाही का? हे अभिषिक्त देवाचे निवडलेले लेकरं होते, पण बायबल सांगते त्यांच्याकडून पण पाप घडलं. आणि ज्यावेळेस लोकांनी ते नाव वाचलं, त्यावेळेस बायबल सांगते एक एक दगड खाली पडला आणि सगळे लोक एक एक करता निघून गेले. येशू मसीह की. सगळे लोक निघून गेले, फक्त बाई आणि कोण राहिलं? बोला सर, येशू ख्रिस्त. आणि बाईने तोपर्यंत वरती वळून पाहिलं नाही. देवाच्या वचनात लिहिलं आहे, मग बाईने वर पाहिलं आणि मग पाहते काय, एक पण माणूस तिच्या अवतीभोवती उभा नाही. तेव्हा ते बाई, तुला दगड मार करणारे लोक कुठं गेले? काय म्हणाला येशू? बाई, तुला दगड मारणारे लोक कुठे गेले? तुझा न्याय करणारे लोक कुठे गेले? सगळे निघून गेलेले आहे. येशू म्हटला, मी पण तुला काय करत आहे? क्षमा करत आहे. येशू मसीह की. जा, इथून पुढे काय करू नकोस, पाप करू नकोस. त्या बाईने बायबल सांगताय आता ख्रिसमस नाताळ त्या काळामध्ये सेलिब्रेशन केला. येशू मसीह की. आज अनेक उदाहरण बायबलच्या वचनामध्ये असं लिहिलेलं आहे की आज ख्रिसमस काय आहे. ख्रिसमस एकच वैशिष्ट्य आहे, येशू ख्रिस्ताला या जगामध्ये येण्याचं रिझन आणि कारण हेच आहे की महाराष्ट्रामध्ये तुम्ही आणि मी आज त्याच्या रक्ताचे साक्षीदार आहोत.
तुमच्या आणि माझ्या जीवनात येशू ख्रिस्त आला आणि तुमचं आणि माझं जीवन प्रत्येकाचं आज बदलून गेलं. तुमच्या आणि माझ्या कुटुंबात येशू ख्रिस्त आला आणि तुमचं आणि माझं कुटुंब बदलून गेलं. आज अनेक महाराष्ट्रामधून आणि आज वरखेड गावामधून आज आम्ही भक्तीला काय एकत्र येतो, कशासाठी एकत्र येतो, काय कारण एकत्र येण्याचं? कारण प्रभू येशूच्या नावावरती विश्वास ठेवल्यामुळे त्याने आम्हाला आमच्या गुन्ह्यांची क्षमा केलेली आहे. काय केलेलं आहे? मी पापी होतो, जीवनात येशू आला. काय वाजवलं? मी पापी होतो,
जीवनात येशू आला.
बोला तारणाचा गोड आनंद येशू तू.